दिनांक 19 मार्च 2025 रोजी भरवीर खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत स्वर्गीय धोंडूभाऊ धर्मा सारुक्ते यांचे स्मरणार्थ 85,000 रुपये खर्च करून बांधलेलं व्यासपीठ मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेला समर्पित करण्यात आलं. भरवीर खुर्दच्या जडणघडणीत तसेच शैक्षणिक क्षेत्र व कुस्ती क्षेत्रात मोलाचा वाटा असणारे स्वर्गीय धोंडूभाऊ सारुक्ते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे नातू राजू उत्तम सारुक्ते, संजय उत्तम सारुक्ते यांच्या योगदानातून तुकाराम सारुक्ते यांच्या विशेष सहकार्यानं हे व्यासपीठ बांधण्यात आलंय. आज धोंडूभाऊंच्या 14व्या स्मृतिदिनी ते शाळेला समर्पित करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इगतपुरी तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी आदरणीय निलेशजी पाटील साहेब हे होते. सारुक्ते परिवाराने या व्यासपीठाच्या निमित्तानं धोंडूभाऊंच्या स्मृती चिरंतर जपण्याचं अनोखं काम केलंय. हे काम खरोखरच इतरांनी आदर्श घ्यावा असं आहे, असे गौरवोद्गार अध्यक्ष भाषणातून पाटील साहेब यांनी काढले. प्रमुख अतिथी म्हणून घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोदजी पाटील साहेब उपस्थित होते. त्यांनी या व्यासपीठाच्या कामाचं कौतुक केलंय. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून तानाजी शंकरराव जाधव, सामाजिक कार्यकर्ते घोटी, मधुकर दराडे, केंद्रप्रमुख धामणगाव, उमेश बैरागी सर, माजी चेअरमन NDPT Nashik, Nivrutti Nathe sir, जिल्हा कार्यकारिणी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ नाशिक, अनिल बागुल सर, महात्मा फुले शिक्षक पतसंस्था नाशिक व गावातील सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक तुकाराम सारुक्ते सर यांनी केलंय, तर सूत्रसंचालन वैशाली वालझाडे यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हायस्कूल जिल्हा परिषद शाळेच्या सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. शेवटी विद्यार्थी व उपस्थितांना अल्पोपहार वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी भास्कर सारुक्ते, इगतपुरी.